नरेंद्र मोदी हे तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेण्याच्या तयारीत आहेत. मात्र त्या अगोदर राजकारणात खळबळ निर्माण करणारी बातमी समोर आली आहे. इंडियन एक्सप्रेस या इंग्रजी वृत्तपत्रामध्ये मोठा गौप्यस्फोट करण्यात आलाय. आर एस एसच्या एका वरिष्ठ कार्यकर्त्यानं नाव न सांगण्याच्या अटीवर पुष्टी केली आहे की आर एस एसमधील उच्चपदस्थ यावेळी इतर नावांचा गंभीरपणे शोध घेत आहेत. दोन हजार चौदाच्या लोकसभेत मोदींच्या नेतृत्वाखाली एन डी एला साध्या बहुमतापेक्षा जास्त म्हणजेच दोनशे ब्याऐंशी जागा मिळाले. तर दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत भाजपला एकट्यानं तीनशे तीन लोकसभेच्या जागा मिळाल्या. पण दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत संख्या दोनशे चाळीसपर्यंत खाली आली आहे. त्यामुळे मोदींची लोकप्रियता कमी होतीये आणि त्यांची जागा इतर कुणीतरी घेण्याची गरज आहे, असं या आर एस एसच्या सूत्रानं स्पष्ट केलंय. काही नावांमध्ये मंत्री नितीन गडकरी, मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री शिवराज सिंग चौहान, केंद्रीय मंत्री राजनाथ सिंग यांच्या नावाचा समावेश आहे. मात्र अद्यापही अंतिम निर्णय झालेला नाही, असं देखील ते म्हणाले. ते पुढे म्हणाले की आर एस एस आता लोकसभेतील त्यांच्याशी निष्ठावान असलेल्या खासदारांना मोदींच्या विरोधात आवाज उठवण्यास सांगू शकते आणि त्यांना औपचारिकपणे पायउतार होण्यासाठी दबाव आणण्यासाठी आणि इतरांसाठी मार्ग मोकळा करण्यास सांगू शकतं. या पर्यायावर विचार केला जातोय, असं आर एस एसच्या व्यक्तीनं सांगितलं. तर भाजपच्या सूत्रांनी सांगितलंय की मोदी तिसऱ्या टर्मसाठी खूप उत्सुक आहेत. ते म्हणाले की मोदी आणि अमित शहा दोघांनीही आर एस एसकडून या कल्पनेला काही विरोध होण्याची अपेक्षा होती, म्हणून त्यांनी चतुराईनं मोदींना पंतप्रधान म्हणून निवडण्यासाठी प्रथम एन डी एची बैठक बोलावण्याचं ठरवलं. तथापि कार्यपद्धतीनुसार भाजपनं मोदींना त्यांचा संसदीय नेता म्हणून निवडायचं आहे आणि त्यानंतरच युतीच्या भागीदारांकडून संमती मिळायला हवी होती. पण इथे मोदी आणि शहा यांनी हे दाखवून दिलंय की एन डी ए आघाडीला पंतप्रधान पदासाठी मोदीच हवेत आणि त्यामुळे पक्षानंही परिस्थिती विकसित केली पाहिजे. पण येत्या काही दिवसात एक स्पष्ट चित्र समोर येईल, असं ते पुढे म्हणाले. तेव्हा आगामी काळात नेमक्या काय काय राजकीय घडामोडी घडतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.